हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार 13 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये आजपर्यंतचा सगळ्यात भारी ट्विस्ट आलाय. बाळजाबाईने स्वतःच्याच पायावर स्वतःच्या हातानेच कुऱ्हाड मारून घेतली आहे आणि कृष्णाला सगळ्यात मोठी आनंदाची बातमी दिली आहे. मग नेमकं असं काय घडलंय तर दुष्यंतच्या डोळ्यावर तेल उडाल्यामुळे बाळजाबाई कृष्णावर खूप चिडली. कृष्णासुद्धा दुःखी झाली आणि तिने चक्क बाळजाबाईंचे पाय पकडले, त्यांची माफी मागितली. मी या घरची सून बनण्याच्या लायकीची नाहीये बाळजाबाई, तुम्ही मला या घरातून बाहेर काढून टाका असं ती म्हणाली. पण कृष्णासमोर आपला खरा चेहरा नाही समोर आणायचा, त्यामुळे बाळजाबाई तिच्याशी गोड गोड बोलली आणि कृष्णाला म्हणाली, कृष्णा तुझ्यात काही कमी आहेत, पण त्या कमी मी नक्कीच भरून काढेल आणि तुला या घराण्याची परफेक्ट सूनबाई बनवेल. आणि त्यामुळेच आता पुढील एपिसोडमध्ये बाळजाबाई ही चक्क कृष्णाला संपूर्ण घराची जबाबदारी देणारे, घराच्या चाव्या ज्यामध्ये तिजोरीच्या चाव्या असतील, घराची सगळी जबाबदारी असेल ती कृष्णावर सोपवणारे. यामागे बाळजाबाईचा काहीतरी प्लॅन असणार आहे. पण आपल्याला माहिती आहे की कृष्णा ही निर्मळ मनाची आहे, इमानदार आहे, त्यामुळे ती जबाबदारी नक्कीच पार पाडणार. तिच्यावर संकट येतील पण ती या संकटातून बाहेर पडेल आणि या घराची जबाबदारी सांभाळण्याची जी जबाबदारी बाळजाबाईंनी तिच्यावर सोपवली आहे ती नक्कीच पार पाडून या घरची परफेक्ट सून बनणार. मग हे सगळं नेमकं घडलंय तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुष्यंत आणि कृष्णा या दोघांमध्ये किचनमध्ये बाचाबाची सुरू असते. दुष्यंतवर कृष्णा चिडून म्हणते, तुम्ही तुमचं काम करा आणि जा इथून. दुष्यंत चिडून म्हणतो, मी माझं काम नीट करतो, तुला तुझी कामं जमतात का? साधा स्वयंपाक तरी येतो का? आईला जाऊन सांगेल. आणि या दोघांच्या झटापटीमध्ये दुष्यंतच्या हातात जो पाण्याचा ग्लास असतो त्यातील पाणी गरमागरम कढईत पडतं, गरम तेलात पडतं आणि हे तेल दुष्यंतच्या डोळ्यावर उडतं. दुष्यंतला खूप त्रास होऊ लागतो, जळजळ होऊ लागते, तो जोरात ओरडतो. कृष्णा खूप घाबरते. भक्ती कृष्णावर चिडून म्हणते, कृष्ण हे काय केलं? तर दुष्यंत म्हणतो, गेला माझा डोळा, तुला काही अक्कल आहे का? असं का केलंस? माझ्या डोळ्यात गरमागरम तेल गेलं ना, आता मी काय करायचं? कृष्णा खूप घाबरते. ती बर्फ घेऊन येते आणि साडीमध्ये बर्फ लपेटून दुष्यंतच्या डोळ्यावर लावू लागते. दुष्यंत म्हणतो, काय नको करू, खूप त्रास होतोय मला. कृष्णा खूप घाबरते. दुष्यंत चिडून किचनच्या बाहेर निघून जातो. कृष्णा सुद्धा त्याच्या मागे मागे पळते. तर इकडे रिक्षा, ज्या रिक्षामध्ये सावित्री आणि पूजा असतात, ती चक्क रांगणे पाटलांच्या वाड्याबाहेर येऊन उभी राहते. त्यामुळे पूजाला मोठा धक्काच बसतो. पूजा विचार करते, आईने मला येथे का आणलंय? ती काय चक्क माझ्या आणि दुष्यंतच्या लग्नाची बोलणी करणार आहे का? आणि जर आईने मला घरात नेलं आणि दुष्यंतने मला पाहिलं, त्याला जर सत्य समजलं ना की मी सावित्रीची मुलगी आहे, कृष्णाची बहीण आहे, तर माझं आणखीन एक खोटं दुष्यंत समोर येईल. त्याला कळेल की मी गौतमी केळकर नाहीये, मी नोकरी मिळवण्यासाठी खोटं बोलले होते, त्याच्याशी खोटं बोलले होते.
खोटी ओळख दाखवली होती. मग दुष्यंत आणि माझ्या लग्नाचा बँड नाही तर माझाच बँड वाजेल, दुष्यंत माझी वरातच काढेल असा विचार करून पूजा खूप घाबरते. सावित्री तिला म्हणते, चल ग पूजे, चल तुझ्या सासरी, तुझी लग्नाची बोलणीच करून येते मी आज. पूजाला मोठा धक्काच बसतो. ती काही बोलणार पण सावित्री चक्क तिचा हात पकडते आणि तिला घरातच फरफटत नेऊ लागते. पूजा तिला थांबवते आणि पुन्हा एकदा घरापासून लांब नेते आणि म्हणते, आई तू हे काय करतेस? तर सावित्री म्हणते, तू म्हणाली होतीस ना तुला असं स्थळ पाहिजे की जे गडगंज श्रीमंत असेल, त्या मुलाच्या नावावर साखर कारखाने असतील, डेअरी असेल, हजारो एकर शेती असेल, तसाच मुलगा मी तुझ्यासाठी शोधलाय. असं स्थळ या पंचक्रोशीत काय पूर्ण जिल्ह्यात नाही सापडणार आपल्याला. आणि आज मी तुझ्या लग्नाची बोलणी करणारच आहे. बाळजाबाई समोर तुझा दाखवण्याचा प्रोग्राम करणार आणि तुझं लग्न ठरवूनच बाहेर येणार. पूजा खूप चिडते आणि म्हणते, आई तू हे काय बोलतेस? जोपर्यंत कृष्ण आणि दुष्यंत एकमेकांपासून वेगळे होत नाही तोपर्यंत माझं आणि दुष्यंतचं लग्न कसं होणार आहे? सावित्री हसू लागते आणि म्हणते, तुझं आणि दुष्यंतचं लग्न नाही त्याच्यासाठी नाही तुझा हात मागते, तर दुष्यंतचा धाकटा भाऊ जयकांतसाठी, जयकांत आणि तुझ्या लग्नाची बोलणी करणार आहे मी. पूजाच्या पायाखालची जमीनच सरकते. सावित्री सांगते, तो जयकांत आहे ना दुष्यंतचा धाकटा भाऊ आहे, या घराण्याचा दुसरा वारस, त्याच्या नावावर सुद्धा गडगंज संपत्ती आहे. कृष्ण आणि जयकांतचंच लग्न ठरलं होतं, पण हळदीच्या दिवशी ते लग्न मोडलं. मला तर वाटतंय तुझं आणि जयकांतचं लग्न हे आधीपासून नशिबाने ठरवलंय, म्हणूनच कृष्ण आणि जयकांतचं लग्न मोडलं आणि आता तुमच्या दोघांचं लग्न होणार. चल मी आत्ताच्या आत्ता जाते, बाळजाबाईशी तुमच्या लग्नाची बोलणी करते. खरं सांगायचं तर मला बोलणी करायची गरजच नाहीये. माझ्या रूपवान मुलीचं रूप पाहिलं की बाळजाबाई स्वतःहून तुझा हात मागतील आणि जयकांशी तुझं लग्न ठरवतील की नाही पहा. चल आतमध्ये. सावित्री मनाचे मांडे रचत असते, खूप खुश असते, पण पूजाला मात्र मोठा धक्काच बसलेला असतो. मला दुष्यंतशी लग्न करायचंय, त्या जयकांशी नाही असा विचार ती मनात करते. तर इकडे दुष्यंत हा हॉलमध्ये येतो. तो डोळ्याला हात लावून म्हणतो, खूप त्रास होतोय मला, डोळा खूप जळतोय, गेला माझा डोळा, सगळं तुझ्यामुळे झालंय कृष्णा. तर कृष्णा ओरडून म्हणते, गप्प बसा, जागेवर बसायचं, जास्त बडबड करू नका. दुष्यंत शांत होतो. कृष्णा त्याला डोळ्याहून हात बाजूला करायला सांगते आणि साडीमध्ये जो बर्फ असतो त्याने त्याच्या डोळ्याला शेकते आणि त्याच्या डोळ्यावर हवासुद्धा मारते. तेव्हा दुष्यंत तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. कृष्णासुद्धा शांत होते आणि म्हणते, जास्त काही झालेलं नाहीये, थोडं लागलंय, एवढा गोंधळ घालायची गरज नाहीये. पण त्याच वेळेस बाळजाबाई तेथे येते आणि दुष्यंतचा लाल झालेला डोळा पाहून तिला मोठा धक्काच बसतो. ती विचारते, काय रे दुष्यंत, काय झालंय? दुष्यंत सांगतो, माझ्या डोळ्यावर हिने गरमागरम तेल उडवलं. बाळजाबाईला मोठा धक्काच बसतो. ती कृष्णाला जाब विचारते, कृष्णे, दुष्यंत हे काय बोलतोय? कृष्णा सांगते, होय बाळजाबाई, माझ्या चुकीने त्यांच्या डोळ्यावर गरम तेल उडालं. बाळजाबाईला मोठा धक्काच बसतो. ती दुष्यंतजवळ येते आणि दुष्यंतचा डोळा पाहू लागते. ती कृष्णावर खूप ओरडते आणि विचारते, काय हे कृष्णे, माझ्या मुलाला इतकी मोठी इजा केलीस तू, धांदरट कुठली, असं कसं वागू शकतेस तू? तर मैनावती चिडून म्हणते, काय कृष्णे, काल दुष्यंत म्हणाला की तू माझ्या लायकीची नाहीये, तुझ्याशी लग्न करून चूक केलं, त्याची इतकी मोठी सजा द्यायची का त्याला, असा बदला घेतलास का तू? तर कृष्णा म्हणते, नाही हो काकी साहेब, मी काही बदला वगैरे नाही घेतला. बाळजाबाई चिडून म्हणते, गप्प बस, धांदरट कुठली, एक काम धड करता येत नाही, असं कसं केलंस? माझ्या लेकाच्या डोळ्याला काही झालं असतं तर किती महागात पडलं असतं ते. मैनावती या संधीचा फायदा घेते आणि कृष्णाला म्हणते, कृष्णा खरंच किती मूर्ख मुलगी आहे तू, एक काम नीट करता येत नाही तुला. असं म्हणून ती चक्क देवी आईला हात जोडते आणि म्हणते, देवी आई, या मुलीला आमच्या घरात का पाठवलंस? हे कसलं ध्यान आमच्या गळ्यात बांधलंय, आता आम्ही काय करायचं? मैनावती बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई राग नका मानू, पण तुम्ही गावकऱ्यांचं ऐकलं आणि ही धोंड आपल्या घरात आणून ठेवली आणि आता आपण काय करायचं? जेव्हापासून तिने या घराचा उंबरठा ओलांडलाय ना, एकानंतर एक संकटच येत आहे. आपल्या घराचं वाटोळ वाटोळ करायला आली ही पोरगी. कृष्णाला खूप वाईट वाटतं आणि ती रडू लागते. तर इकडे पूजा ही सावित्रीवर चिडून म्हणते, मला त्या जयकांतशी लग्न करायचं नाहीये. सावित्रीसुद्धा चिडून म्हणते, करावं लागल, आणि तुला माहीत नाहीये जयकांत किती भारी आहे, एकदम रांगडा गडी आहे, पैसा पाणी सगळं आहे त्याच्याकडे, एकदम खुश राहशील तू. तर पूजा ओरडून म्हणते, आई माझ्या स्वप्नाचा राजकुमार तो जयकांत नाही तर डी ए दुष्यंत आहे. सावित्रीच्या पायाखालची जमीनच सरकते, तिला काहीच समजत नाही. पूजा तिला सगळं सत्य सांगते की दुष्यंत तोच मुलगा आहे ज्याचं माझ्यावर प्रेम होतं, माझंसुद्धा त्याच्यावर खूप प्रेम होतं. आम्ही दोघे पुण्यात एकाच कंपनीत काम करायचो, तेथेच आमची पहिली ओळख झाली. असं म्हणून पूजा झालेला सगळा प्रकार सांगते की दुष्यंतला तिने कसं फसवलं होतं, स्वतःच्या प्रेमात वेडं केलं होतं. त्यानंतर दुष्यंतला तिने प्रपोज केलं, दुष्यंतने सुद्धा तिला प्रपोज केलं. पूजा पुढे सांगते, आम्ही दोघे खूप खुश होतो, पण आमच्या दोघांमध्ये एक गैरसमज झाला, त्यामुळे दुष्यंत चिडून गावाकडे निघून आला. आणि मग पुढे काय झालं तुला माहितीये, त्या कृष्णाने माझा दुष्यंत माझ्याकडून हिरावून घेतला, दुष्यंतशी लग्न केलं आणि आज ती या घरात सुखाने राहते. त्यामुळे मी त्या कृष्णाला सोडणार नाही, कृष्ण आणि दुष्यंतला एकत्र सुखाने संसार करू देणार नाही. कृष्णाला दुष्यंतला वेगळं करायचं आणि दुष्यंतशी लग्न करायचं, आता हेच माझ्या आयुष्याचं उद्दिष्ट आहे आणि मी दुष्यंतशीच लग्न करणार, असं ती सावित्रीला ठणकावून सांगते. हे सगळं सत्य ऐकून सावित्री रडू लागते, तिला मोठा धक्काच बसलेला असतो. तर बाजाबाई तिच्या रूममध्ये असते. तेवढ्यात आढळराव तेथे येतात आणि बाजाबाईवर खूप चिडतात. ते म्हणतात, अगं किती नालायक आहेस तू, कैदासीन कुठली, स्वतःच्या स्वार्थासाठी त्या लहान मुलींच्या जीवाशी खेळलीस का? बाळजाबाई चिडून विचारते, हे काय बोलताय तुम्ही? आढळराव म्हणतात, खरं तेच बोलतोय, मला सगळं समजलंय. तू कृष्णाला घराबाहेर काढण्यासाठी त्या लहान मुलींच्या जीवाशी खेळ केला का? लाज नाही का वाटत तुला? बाळजाबाई चिडून म्हणते, आवाज खाली, असे खोटे नाटे आरोप मी नाही सहन करून घेणार. काय बोलताय तुम्ही, काय कळतंय का तुम्हाला? मी जर त्या मुलींचा जीव घेण्याचा प्रयत्न केला असताना तर त्या मुली जगल्याच नसता. आणि बाळजाबाई असे कच्चे पक्के खेळ नाही खेळत, बाळजाबाई कायमचा घाव घालते. म्हणून बाळजाबाई पुढे काही बोलणार तेवढ्याच कृष्णा तेथे येते. कृष्णा खूप दुःखी असते, रडत असते आणि चक्क बाळजाबाईचे पाय पकडते. त्यामुळे आढळरावांना खूप वाईट वाटतं. तर बाळजाबाई मात्र चांगलीच खुश होते. कृष्णा बाळजाबाईंना म्हणते, बाळजाबाई मला पटलंय, मी या घरची सून बनण्याच्या लायकीची नाहीये. मी खूप धांदरट आहे, मला काहीच नीट जमत नाही. मी काहीही करायला गेले तर चूकच करून ठेवते. मला या घरची सून म्हणून काहीच हक्क नाहीये आणि माझी ती लायकीच नाहीये. तुम्ही जी काही शिक्षा द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. तुम्ही जर आता मला म्हणाला ना कृष्ण हे घर सोडून जाय, तरी मी घर सोडून जायला तयार आहे. मी तुम्हाला एकही प्रश्न विचारणार नाही. हे ऐकून बाळजाबाई चांगलीच खुश होते. आढळराव मात्र खूप दुःखी होतात. बाळजाबाई त्यांच्याकडे टशनने पाहू लागते. बाळजाबाई कृष्णाला उभी करते आणि म्हणते, काय झालंय कृष्णे, स्वतःला एवढा दोष का देतेस? आणि या जगात, या पृथ्वीवर जी व्यक्ती जन्म घेते ना तिच्यामध्ये काही ना काहीतरी कमी असते. एखादी खूप सरस असते तर एखादी तिच्या पायाची धूळ सुद्धा नसते. पण स्वतःला असं कमी नाही लेखायचं. मला मान्य आहे की तू दुष्यंतच्या लायकीची नाहीये. तुझ्या रूपाबद्दल नाही बोलत आहे मी, तुझ्या शिक्षणाबद्दल, तुझ्या समजेबद्दल बोलते. दुष्यंत तुझ्यापेक्षा खूप उजवा आहे, पण मी त्याचं आणि तुझं लग्न लावून दिलं कारण त्यावेळची परिस्थितीच वेगळी होती. गावकऱ्यांचा इच्छा आणि तुझ्या भविष्याचा मी विचार केला, माझ्या दुष्यंतचा सुद्धा नाही विचार केला, स्वतःच्या पोटच्या लेकाचा विचार नाही केला, मी तुझा विचार केला, तुझं आणि दुष्यंतचं लग्न लावून दिलं. जर माझ्या हातात असतं ना तर मी माझ्या दुष्यंतसाठी स्वयंवर ठेवलं असतं. एक से बढकर एक मुली त्याच्या स्वयंवरात आला असता आणि मग ज्या मुलीने त्याचं स्वयंवर जिंकलं असतं त्या मुलीशी त्याचं लग्न लावून दिलं असतं. पण तुझं आणि त्याचं लग्न झालं. तू आणि तो खूप वेगळे आहात एकमेकांपेक्षा, तुमच्यामध्ये खूप मोठी दरी आहे. पण मी एक गोष्ट मानते की प्रत्येकाला संधी मिळायला हवी आणि मी तुला तयार करेल ना तेव्हा मला तुला प्रश्न नाही विचारता आले, तुला काय जमतं काय नाही जमत हे नाही विचारता आलं, सगळं एवढ्या घाई गडबडीत झालं. पण आता मी तुला नीट पारखून घेऊ शकते. दुष्यंतशी बराबरी करण्यासाठी तुझ्यात जे काही कमी आहे ते सुधारण्यासाठी मी प्रयत्न करेल. मी तुला दुष्यंतच्या लायकीची बनवणार. या रांगणे पाटील घराण्याची सून तू शोभली पाहिजे त्या लायकीची तुला बनवणार.
हे ऐकून कृष्णाला मोठा धक्काच बसतो. आढळराव हे बाळजाबाईकडे रागारागाने पाहत असतात. ही गिरगिटसारखी रंग बदलणारी बाई कृष्णासमोर मोठेपणा करते हे त्यांना समजतं. कृष्णा ही बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई, लहानपणापासून मी तुम्हाला पाहत आले. तुम्ही गावात जो न्याय करता, गावकऱ्यांसाठी जे जे करता ते सगळं मी पाहिलंय. तेव्हाच ठरलं होतं अगदी तुमच्यासारखं बनायचं, पण तुमची सर मला कधीच नाही येणार. बाळजाबाई कृष्णाला समजावून सांगते, आत्ताच तुला म्हणाले ना, प्रत्येकजण हा एकमेकांपेक्षा वेगळा असतो, भिन्न असतो, प्रत्येकाचे गुण वेगळे असतात. तुझ्यात जे गुण आहे ते माझ्यात नाहीये आणि माझ्यात जे ते तुझ्यात नाहीये. पण जर आपण तुला शिकवलं, समजावून सांगितलं तर तुला सुद्धा सगळं जमेल आणि मी तुला तयार करणार. तुझ्या ज्या काही कमी आहेत त्या मी भरून काढणार. हे ऐकून कृष्णा खूप खुश होते आणि बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई, तुमच्याविषयी मी जे काही ऐकलं होतं, जे काही विचार केला होता ना, ते सगळं खरं होतं. तुम्ही परीस आहात परीस, आणि माझ्यासारख्या गंजलेल्या लोखंडाला तुमचा जर स्पर्श झाला ना तर माझ्या आयुष्याचं सुद्धा सोनं होईल. असं म्हणून कृष्णा बाळजाबाईचा हात हातात घेते आणि खूप खुश असते. तिच्या डोळ्यात पाणी येतं. तिला वाटतं की खरंच बाळजाबाई किती चांगल्या आहेत, त्या आपल्याला घराण्याच्या लायकीची सून बनवणारे, आपल्याला जबाबदारी देणारे, आपल्याला पारखून घेणारे आणि कृष्णाचा आपल्यावर पूर्ण विश्वास बसलाय. त्यामुळे बाळजाबाई सुद्धा खूप खुश होते. कृष्णा तिच्याकडे प्रेमाने पाहत असते. बाळजाबाई विचारते, बस झालं आता, दिवसभर काय माझ्याकडेच असं प्रेमाने पाहत राहणार आहे का? कृष्णा म्हणते नाही. ती बाळजाबाईला धन्यवाद म्हणते आणि तेथून निघून जाते. बाळजाबाई आढळरावांकडे पाहू लागते आणि विचारते, काही म्हटलात का तुम्ही? तर आढळराव म्हणतात, झाला का पुन्हा तुझा खेळ सुरू? एक खेळ संपला नाही की दुसरा खेळ सुरू झाला, एकानंतर एक षडयंत्र करत असतेस फक्त. बाळजाबाई विचारते, कोणता खेळ? मी तर माझ्या सुनेला पारखून घेते, यात माझी काय चूक आहे? तर आढळराव म्हणतात, हीच तर तुझी चूक आहे, कारण तुझ्या तोंडात वेगळं आणि मनात वेगळं असतं आणि तू काय करणार आहे हे मला चांगलंच माहीत आहे. तर बाळजाबाई म्हणते, तुम्हीच तर म्हणत होता की कृष्णा खूप लायकीची आहे, तिच्यात खूप गुण आहे, उद्या ती माझी गादी चालवणार आहे. आढळराव म्हणतात, चालवणारच आहे, एक ना एक दिवस कृष्णा तुझी जागा घेणार, तुझी गादी चालवणार, न्याय करणार आणि खरंच चांगला न्याय करणार, कारण तिचं मन निर्मळ आहे, तुझ्यासारखं नाहीये. एक नंबरची कपटी, खोटाडी, नालायक बाई आहेस तू. कृष्णा तुझी बरोबरी कधीच होऊ शकत नाही, कृष्णाच्या नखाची सुद्धा सर नाहीये तुला. बाळजाबाई म्हणते, झालं का बोलून? कृष्णाला माझ्या नखाची सर नाहीये की माझ्या नखाची सर कृष्णाला नाहीये याचा फैसला नंतर होईल, पण तुम्ही एक लक्षात ठेवायचं की बायकांच्या मध्ये मध्ये करणाऱ्या, लुडबुड करणाऱ्या पुरुषाला काय म्हणतात हे तुम्हाला माहिती आहे ना, त्यामुळे आमच्या मध्ये मध्ये नका करत जाऊ आणि आता निघायचं इथून, मी काय करेल ते तुम्हाला कळलंच असेल.
आढळराव खूप चिडतात आणि म्हणतात, तुला काय करायचं ते कर, पण माझं तुझ्याकडे बारीक लक्ष आहे आणि मी कृष्णाला काहीच होऊ देणार नाही हे तू लक्षात ठेवायचं, अशी धमकी देऊन आढळराव तेथून निघून जातात. बाळजाबाई खूप चिडलेली असते. तर इकडे भक्ती रूममध्ये कपडे आवरत असते. तेवढ्यात कृष्णा तेथे येते. ती नाचत असते आणि भक्तीला घट्ट मिठी मारते. भक्ती विचारते, अगं अगं काय झालं तुला? आत्ता तर रडत रडत गेली होती आणि आता नाचत नाचत हसत आलीये, असं काय घडलंय? कृष्णा सांगते, भक्ते मी आता बाळजाबाईच्या खोलीत गेले होते. मी त्यांचे पाय पकडले. त्यांना म्हणाले की बाळजाबाई, मी या घरात राहण्याच्या लायकीची नाहीये, तुम्ही मला या घराबाहेर काढा, जी हवी ती शिक्षा द्या. पण त्यांनी मला धीर दिला. त्या मला म्हणाल्या की कृष्णे, या पृथ्वीवर जो कोणी जन्माला येतो ना त्याच्यामध्ये सगळेच गुण नसतात आणि तू सुद्धा या घराण्याच्या लायकीची नाहीये, तुझ्यात काही गुण कमी आहेत, पण मी तुला या घराण्याच्या लायकीची सून बनवणार. तुझ्यामध्ये जे काही कमी आहे ना ते सगळं मी भरून काढणार. आता बाळजाबाईने स्वतः मला या घराण्याची सून बनवण्याची जबाबदारी घेतली आहे, मग मला माझ्या संसाराचं काहीच टेन्शन राहिलेलं नाहीये. हे ऐकून भक्तीला खूप आनंद होतो. भक्ती कृष्णाला म्हणते, कृष्णे खरंच नशीब काढलंय तू, बाळजाबाईसारखी चांगल्या मनाची मोठ्या मनाची सासू मिळाली आहे तुला आणि आता बाळजाबाई तुला तयार करणार म्हटल्यावर मला सुद्धा तुझ्या संसाराचं काहीच टेन्शन राहिलेलं नाहीये. कृष्णा म्हणते, खरंच बाळजाबाई किती चांगले आहे ना, लहानपणापासून आपण त्यांना पाहत आलोय, तेव्हा असं वाटायचं की बाळजाबाई किती मोठ्या आहेत, पण त्या मनाच्या सुद्धा मोठ्या आहेत, पण मनाने तेवढ्याच निर्मळ आहेत, कोमल आहेत. त्यांनी मला समजून घेतलं, माझ्या सगळ्या चुका पोटात घातल्या आणि आता त्या मला तयार करणार आहे. त्यामुळे मी नक्कीच या घराची सून शोभेल, माझ्या जे काही कमी ना ते सगळं भरून काढतील, असं म्हणून कृष्णा ही भक्तीला घट्ट मिठी मारते. या दोघींना खूप आनंद झालेला असतो. पण कृष्णाला माहीत नसतं की बाळजाबाईचे दाखवायचे वेगळे आणि खायचे वेगळे आणि यामागे सुद्धा तिचं मोठं षडयंत्र आहे हे कृष्णाला माहीतच नसतं. पण आत्तासाठी मात्र ती खूप खुश असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की बाळजाबाईच्या नवीन षडयंत्राला सुरुवात होणार आणि बाळजाबाई चक्क घराच्या चाव्या, ज्याच्यामध्ये घराच्या तिजोरीच्या चाव्या असतील, धनधान्याची जी रूम असेल त्याची चावी असेल, घरातील सगळा पैसा अडका याबद्दल सगळं नियोजन करायचं असेल, या चाव्या बाळजाबाई चक्क कृष्णाच्या हातात देणार आणि कृष्णाला सांगतील, कृष्णे आजपासून या संपूर्ण घराची जबाबदारी तुझी, आता हे घर तू सांभाळायचं आणि सिद्ध करून दाखवायचं की या घरची जबाबदारी सांभाळणं तुला शक्य आहे, तू हे करू शकतेस, म्हणजे तू या घराची सून बनण्याच्या लायक आहे, दुष्यंतची बायको बनण्याच्या लायक आहे, हे तू सिद्ध करून दाखवायचं. कृष्णाला मोठा धक्काच बसणार, कारण इतक्या मोठ्या घराण्याची जबाबदारी घेणं हे तिच्यासाठी एखादं शिवधनुष्य पेलण्यासारखं असेल. पण बाळजाबाईने आपल्यावर इतका मोठा विश्वास टाकलाय, या रांगणे पाटील घराण्याची जबाबदारी, रांगणे पाटील घराण्याच्या चाव्या आपल्या हातात दिल्याय, म्हणून कृष्णाला तेवढाच आनंद सुद्धा होईल.
दुष्यंतसुद्धा हे पाहत असेल, कृष्णाला एक संधी मिळाली पाहिजे आणि आईने तिला ही संधी दिली आहे म्हणून दुष्यंतसुद्धा खूप खुश होईल. पण बाळजाबाईचा प्लॅन नेमका आहे तरी काय? तर बाळजाबाईचा हा प्लॅन असणार, या चाव्यांमध्ये नक्कीच तिजोरीच्या चाव्यासुद्धा असतील आणि बाळजाबाईने आधीपासूनच तिजोरीच्या डुप्लिकेट चाव्यासुद्धा बनवून घेतलेल्या असतील. काही दिवसानंतर बाळजाबाई घरात एखादी मोठी चोरी घडवून आणणार आणि या चोरीचा सगळा आरोप कृष्णावरच लावणार, कारण कृष्णाकडे तिजोरीच्या चाव्या होत्या आणि जर तिजोरीतून मुद्देमाल लंपास झालाय, काही चोरीला गेलंय तर कृष्णाचाच त्यामागे हात असू शकतो किंवा कृष्णाने या चाव्यांची नीट जबाबदारी घेतली नाही, तिच्या धांदरटपणामुळे मूर्खपणामुळेच हे सगळं घडलंय असा आरोप ती कृष्णावर लावण्याचा प्रयत्न करणार आणि दुष्यंतच्या मनात पुन्हा एकदा कृष्णा चुकीची आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे एकूणच बाळजाबाई एका दगडात दोन पक्षी मारते. एकीकडे ती कृष्णाच्या मनात मी किती चांगली आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करते, तर दुसरीकडे या चांगलेपणाच्या आवामध्येच ती कृष्णाला अडकवण्याचा प्रयत्न सुद्धा करते. मग कृष्णा तिच्या या प्लॅनमध्ये अडकणार का, की स्वतःला निर्दोष सिद्ध करणार, स्वतःला जबाबदार सिद्ध करणार? बाळजाबाई तर हे दाखवून द्यायचा प्रयत्न करते की कृष्णा या घराण्याची सून बनण्याच्या लायकीची नाहीये, पण आपली कृष्णा नक्कीच या सगळ्या संकटांवर मात करत मी या घराण्याची सून बनण्याच्या लायकीची आहे, ही जबाबदारी मी नक्कीच पेलू शकते हे दाखवून देणार आणि बाळजाबाईची जिरवणार, एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप खूप धन्यवाद.